एखाद्याच्या मनातील गोष्टींना जाणून घेण्यासाठी सर्वात चांगला मार्ग आहे की त्यांना त्यांच्या संबंधित गुपित गोष्टी सांगा. जर तुम्ही सकाळी पुरेसे पाणी पित असाल तर तुम्हाला दिवसभर अधिक प्रसन्न आणि अधिक उत्साही वाटेल. जर तुम्ही कोणाचे भले करायला बघता तेव्हा आपला मेंदू बिघडलेले कामसुद्धा सोपे करून त्यातून बाहेर काढण्याचा उपाय शोधत असतो. एकदा विश्वासघात करणारा माणूस 100% गॅरंटी आहे की दुसऱ्या वेळीसुद्धा विश्वासघात करू शकतो. मग तो मित्र असो, पार्टनर असो वा बिझनेस पार्टनर असो. जे पती पत्नी एकमेकांना मित्र समजतात त्यांची मॅरिड लाईफ इतर लोकांपेक्षा आनंदी असते. जेव्हा तुम्ही कुठले गाणी ऐकता तेव्हा त्यानुसार तुमची हृदयाची गतीसुद्धा बदलत असते. ज्या व्यक्तीला आतून एकटेपणाची जाणीव असते तो व्यक्ती सामान्यतः मित्रांमध्ये किंवा लोकांमध्ये जास्त हसतो. दुःखी गाणी ऐकू नका, कारण की ते आपल्याला अजूनच उदास आणि निराश करते. त्याउलट चांगले उत्साहवर्धक गाणी ऐका जे तुमच्यात ऊर्जा निर्माण करेल. नात्यात गप्पांचा अभाव सर्व काही नष्ट करून टाकतो, कारण की त्या व्यक्तीला काय वाटते हे जाणून घेतल्याशिवाय आपण फक्त त्याला गृहीत धरतो. जो व्यक्ती तुमच्याशी दुसऱ्या लोकांबाबत काहीतरी सांगत असतो याचाच अर्थ तो तुमच्याबद्दलच्या गोष्टी इतरांनासुद्धा सांगत असणार. जर कुठली मुलगी अचानक गप्प गप्प दिसत असेल तर याचा अर्थ तिच्या इच्छेविरुद्ध कोणीतरी काहीतरी चुकीचे केलं आहे आणि ती आतल्या आत स्वतःमध्ये हरवून गेली आहे. जी मुले आईवडिलांबरोबर तणावपूर्ण वातावरणात मोठे होतात त्यांच्यामध्ये वयस्कर व्यक्तींपेक्षा अधिक विचार करण्याची सवय विकसित होण्याची शक्यता जास्त असते. जर कुठली मुलगी सतत हे म्हणत असे की मला काही वेळासाठी एकटे राहू दे, तर याचा अर्थ हा बिलकुल नसतो की तुम्हाला जाण्यासाठी बोलत आहे. तिला आता प्रेमाची गरज आहे. तुम्ही 1-2 मिनिटांचा गॅप देऊ शकता किंवा मग तिच्याबरोबर थोडा वेळ घालू शकता. कोणी मुलगा एखाद्या मुलीला तिच्या नावाने हाक मारत असेल तर त्या मुलीला खूप छान वाटते. तुम्हाला असं वाटतं का की जास्तीत जास्त माणसं अशा व्यक्तीशी जास्त आकर्षित होतात ज्यांच्याकडून त्यांना काहीच शक्यता नसते? तुमच्याबरोबर सुद्धा असे झाले असेल तर कमेंट करून सांगा. जो मुलगा तुमच्यावर मनापासून प्रेम करतो तो कधीकधी तुमच्यावर खूप चिडेल, पण जास्त वेळ तुमच्यावर राग धरणार नाही. जर कोणा व्यक्तीसोबत 4 मिनिटे घालवला तर त्या वेळेत तुम्ही सर्व काही जाणून घेतात की तो तुमचा मित्र होईल की मित्रापेक्षा जास्त. म्हणून तर तुम्ही एक मुलगा असाल तर आपल्या कपड्यांवर आणि बोलण्यावर जरूर लक्ष द्या. जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की तुम्ही त्यांच्यासोबत प्रेम करता, तो तुमची आठवण काढतो की नाही, तर मग तुम्हाला त्या व्यक्तीपासून काही दिवस दुरावा केला पाहिजे. तुम्हाला कळेल की त्याच्या जीवनात तुमचे काय महत्त्व आहे किंवा तो तुमच्यावर किती प्रेम करतो.
परिस्थिती कशी असू दे, सर्वात पहिले स्वतःवर प्रेम करायला शिका. ही गोष्ट समजून घ्या, तुमचं या दुनियेत येण्याचा मागचा उद्देश काय आहे. मनुष्याचा जन्म जगातील सर्वात सुंदर जन्म आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करण्यास व वाचण्यास खूप आनंद होत असतो याचा सतत अभ्यास करत राहा. तुम्ही कुठल्या तरी स्किलमध्ये जरूर एक्सपर्ट व्हाल. आज या जगात तेच यशस्वी होतात ज्यांचा जवळ चांगल्या गुणांची स्किल आहे. तुम्ही समोरच्यासोबत जेवढे जास्त वेळ डोळ्यात पाहून हसता तेव्हा तुमची त्या माणसाबरोबर अट्रॅक्ट होण्याची चान्स जास्त वाढतात. लोक तुमच्यासोबत तेव्हा जास्त प्रभावित होतात जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनाचे डायरेक्शन क्लिअर करता आणि डिसाईड करता की तुम्हाला तुमच्या फ्युचरमध्ये काय करायचं आहे. सर, कुठली मुलगी तुम्हाला धोका देत असेल तर ती प्रत्येक गोष्टीत फक्त आपले म्हणणे पटवून द्यायला प्रयत्न करते. 99% लोकांचे प्रेम तेव्हा सक्सेस होते जेव्हा ते समोरच्याचा चेहरा न बघता त्याच्या स्वभावाकडे पाहून प्रेम करतात. प्रेमात लोक नेहमी याच कारणामुळे धोका मिळतो, कारण की ते समोरच्या व्यक्तीच्या सुंदरतेकडे पाहून प्रेमात पडतात. जर तुम्ही खूप टेन्शनमध्ये असाल आणि कुठेच मन लागत नसेल तर तुम्ही कुठेतरी फिरायला जा, नव्या ठिकाणी फिरायला जा. असे केल्याने तुम्हाला काही नवीन शिकायला मिळेल आणि कदाचित तुम्ही आपल्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडाल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.